नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोलवरील काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचत राहतील. तर चला सुरू करूया भूगोलवरील काही महत्त्वाचे प्रश्न. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, कोल्हापूर पणजी यांना जोडणारा घाट कोणता आहे मित्रांनो? बघा प्रश्न काय आहे, कोल्हापूर पणजी यांना जोडणारा घाट कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो फोंडा घाट. कोणता आहे मित्रांनो? फोंडा घाट कोल्हापूर व पणजी यांना जोडणारा घाट आहे मित्रांनो. फोंडा घाट कोल्हापूर व पणजी यांना जोडणारा घाट आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, महालक्ष्मी एक्सप्रेस कोठून कोठे धावते? काय प्रश्न मित्रांनो, महालक्ष्मी एक्सप्रेस कोठून कोठे धावते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कोल्हापूर ते मुंबई या दरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस कोल्हापूर ते मुंबई येथे धावते मित्रांनो. महालक्ष्मी एक्सप्रेस कोल्हापूर ते मुंबई या दरम्यान धावते मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नॅशनल हायवे 6 हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे. तर हे धुळे ते कोलकाता यांच्या दरम्यान आहे मित्रांनो. कुठे? धुळे ते कोलकाता यांच्या दरम्यान आहे. तर यांची लांबी किती आहे मित्रांनो? 813 किलोमीटर. किती आहे? 813 किलोमीटर आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे मित्रांनो? नॅशनल हायवे 6 धुळे ते कोलकाता. लांबी किती आहे मित्रांनो? 813 किलोमीटर. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, चादरीसाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? काय मित्रांनो, चादरीसाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सोलापूर हे ठिकाण चादरीसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. कोणता ठिकाण आहे मित्रांनो? सोलापूर हे चादरीसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5, मगरीसाठी कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला विचारला जातो. मगरीसाठी कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ताडोबा. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे मगरीसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. तर हे उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो. मगरीसाठी कोणते उद्यान प्रसिद्ध आहे मित्रांनो? ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे अभयारण्य मगरीसाठी प्रसिद्ध आहे. तर कोणत्या जिल्ह्यात येते मित्रांनो? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो. पुढील प्रश्न बघूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6, तवा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, तवा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नर्मदा नदीची उपनदी आहे मित्रांनो. कोणती? तर तवा ही नदी नर्मदा या नदीची उपनदी आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कोणती आहे मित्रांनो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कोणती आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो वर्धा नदी आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कोणती आहे? तर वर्धा ही नदी आहे मित्रांनो. कोणती? वर्धा ही नदी. पुढील प्रश्न बघूया मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो गोदावरी खोरे. कोणता आहे मित्रांनो? गोदावरी खोरे महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, सातपुडा रांगेतील सर्वात उंच शिखर कोणते आहे मित्रांनो? महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला विचारला जातो. सातपुडा रांगेतील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो अस्तंबा. अस्तंबा हे सातपुडा रांगेतील सर्वात उंच शिखर आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो? हे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो. कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोणत्या जिल्ह्यामध्ये? नंदुरबार या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो. तर या शिखराची उंची किती आहे मित्रांनो? एक 1325 मीटर. किती आहे मित्रांनो या शिखराची उंची? 1325 मीटर. तर सातपुडा रांगेतील सर्वात उंच शिखर आहे मित्रांनो अस्तंबा. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो सह्याद्री पर्वत महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक आहे मित्रांनो. काय आहे? जलविभाजक. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक सह्याद्री पर्वत आहे मित्रांनो. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 11वा, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे मित्रांनो. कोणता? सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो औरंगाबाद. औरंगाबादमध्ये सर्वात जास्त जिल्हे आहे मित्रांनो. प्रशासकीय विभागामध्ये औरंगाबादमध्ये सर्वात जास्त जिल्हे आहे. तर एकूण किती जिल्हे आहे मित्रांनो? 8 जिल्हे आहे मित्रांनो. किती? 8 जिल्हे औरंगाबाद या प्रशासकीय विभागामध्ये आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, लातूर या जिल्ह्याचे विभाजन कोणत्या वर्षी झाले आहे? काय मित्रांनो, लातूर या जिल्ह्याचे विभाजन कोणत्या वर्षी झाले आहे? तर या जिल्ह्याचे विभाजन मित्रांनो 15 ऑगस्ट 1982, 15 ऑगस्ट 1982 या वर्षी लातूर या जिल्ह्याचे विभाजन झाले होते मित्रांनो. तर कोणत्या जिल्ह्यामधून झाले होते? उस्मानाबाद.
उस्मानाबाद या जिल्ह्यामधून लातूर या जिल्ह्याचे विभाजन 15 ऑगस्ट 1882 या वर्षी झाले होते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो परीक्षेला आपल्याला अति उत्तरेकडील जिल्हा सुद्धा विचारला जातो. तर अति उत्तरेकडील जिल्हा कोणता आहे मित्रांनो? नंदुरबार हा जिल्हा आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, सह्याद्री पर्वताची निर्मिती कशामुळे झाली आहे? काय मित्रांनो प्रश्न, सह्याद्री पर्वताची निर्मिती कशामुळे झाली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो प्रस्तरभंगामुळे सह्याद्री पर्वताची निर्मिती झाली आहे मित्रांनो. कशामुळे? प्रस्तरभंगामुळे सह्याद्री पर्वताची निर्मिती झाली आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, राज्यातील सर्वात उंचीचे शिखर कोणता आहे मित्रांनो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यातील सर्वात उंचीचे शिखर कोणता आहे मित्रांनो? तर कळसुबाई. कळसुबाई हे शिखर महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंचीचे शिखर आहे मित्रांनो. तर या शिखराची एकूण उंची किती आहे मित्रांनो? 1646 मीटर. कळसुबाई या शिखराची उंची आहे मित्रांनो 1646 मीटर. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, नर्मदा नदीची राज्यातील लांबी किती आहे मित्रांनो? 54 किलोमीटर. किती आहे मित्रांनो? 54 किलोमीटर. तसेच मित्रांनो परीक्षेला आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो की भारतातील सर्वात पश्चिम वाहिनी मोठी नदी कोणती आहे मित्रांनो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नर्मदा ही नदी भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, सातपुडा व सातमाळा या डोंगर रांगामधून कोणती नदी वाहते? महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, सातपुडा व सातमाळा या डोंगर रांगामधून कोणती नदी वाहते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो तापी नदी. कोणती नदी आहे मित्रांनो? तापी नदी ही सातपुडा व सातमाळा या डोंगर रांगामधून वाहते मित्रांनो. तर तापी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे मित्रांनो? 208 किलोमीटर. किती आहे? 208 किलोमीटर महाराष्ट्रातील लांबी आहे मित्रांनो. तसेच ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे मित्रांनो. कोणती? तापी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, सातपुडा रांगांना अमरावती जिल्ह्यामध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, सातपुडा रांगांना अमरावती जिल्ह्यामध्ये कोणत्या नावाने ओळखल्या जाते मित्रांनो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो गाविलगड टेकड्या म्हणून सातपुडा रांगांना अमरावती जिल्ह्यामध्ये ओळखले जाते मित्रांनो. काय म्हणून? गाविलगड टेकड्या म्हणून सातपुडा रांगांना अमरावती जिल्ह्यामध्ये ओळखल्या जाते. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, प्राणहिता व गोदावरी या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला आहे? काय मित्रांनो? प्राणहिता व गोदावरी या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सिरोंचा. सिरोंचा या ठिकाणी प्राणहिता व गोदावरी या नद्यांचा संगम झालेला आहे मित्रांनो. तर हे सिरोंचा कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो?
गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. कोणत्या ठिकाणी आहे? गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, प्राणहिता ही नदी गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे मित्रांनो. तर या नदीची लांबी एकूण किती आहे मित्रांनो? 115 किलोमीटर. किती आहे मित्रांनो? 115 किलोमीटर प्राणहिता या नदीची लांबी आहे. तर ही गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 22, विहिरीचे सर्वाधिक प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, विहिरीचे सर्वाधिक प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो अहमदनगर. कुठे आहे मित्रांनो? अहमदनगर या जिल्ह्यामध्ये विहिरीचे सर्वाधिक प्रमाण आहे मित्रांनो. पुढील प्रश्न बघूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23, वीर धरण हे कोणत्या नदीवर आहे मित्रांनो? वीर धरण हे कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, नीरा नदीवर वीर धरण आहे मित्रांनो. कोणत्या नदीवर? नीरा नदीवर वीर धरण आहे मित्रांनो. तर नीरा नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो? पुणे जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. वीर धरण कोणत्या नदीवर आहे मित्रांनो? नीरा या नदीवर आहे. नीरा ही नदी कोणत्या जिल्ह्यामधून वाहते? पुणे या जिल्ह्यामधून वाहते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, पुढील प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्राचे काश्मीर असे कोणत्या ठिकाणाला म्हटले जाते? काय मित्रांनो? महाराष्ट्राचे काश्मीर असे कोणत्या ठिकाणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो, कास पठार. कास पठाराला महाराष्ट्राचे काश्मीर असे म्हटले जाते मित्रांनो. काय आहे? कास पठार याला आपण महाराष्ट्राचे काश्मीर असे म्हटल्या जाते मित्रांनो. प्रश्न क्रमांक 25, कोयना या धरणाला कोणते नाव दिले आहे मित्रांनो? प्रश्न क्रमांक 25 आहे, कोयना या धरणाला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर शिवाजी सागर म्हणून कोयना या धरणाला ओळखले जाते मित्रांनो. काय मित्रांनो? कोयना या धरणाला आपण कोणत्या नावाने ओळखतो? शिवाजी सागर या नावाने ओळखतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 26, तापी पूर्णा या नद्यांचा संगम कोठे झाला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आरोग्यसेवक, Policebharti तसेच इतर भरतीमध्ये सुद्धा संगमाचे प्रश्न एक तरी प्रश्न विचारला जातो मित्रांनो. तर बघा, तापी पूर्णा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर चांगदेव या ठिकाणी तापी व पूर्णा या नद्यांचा संगम झालेला आहे मित्रांनो. तर चांगदेव हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? जळगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. कोणत्या ठिकाणी? चांगदेव कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? जळगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 27, पांझरा या नदीकाठावर कोणते शहर वसले आहे? काय मित्रांनो? पांझरा या नदीकाठावर कोणते शहर वसले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो धुळे. धुळे हे शहर पांझरा या नदीकाठावर वसले आहे मित्रांनो. कोणत्या नदीकाठावर धुळे शहर वसले आहे? पांझरा या नदीकाठावर धुळे शहर वसले आहे मित्रांनो. पुढील प्रश्न बघूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28, खोपोली जलविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? काय मित्रांनो, खोपोली जलविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये खोपोली हे जलविद्युत केंद्र आहे मित्रांनो. तसेच राज्यातील पहिला जलविद्युत केंद्र कोणता आहे मित्रांनो? खोपोली हे राज्यातील पहिले जलविद्युत केंद्र आहे मित्रांनो. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो? रायगड या जिल्ह्यामध्ये खोपोली हे जलविद्युत केंद्र आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, जायकवाडी धरणास कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे मित्रांनो? महत्त्वाचा प्रश्न आहे, जायकवाडी धरणास कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो जपान. जपान या देशाचे जायकवाडी धरणास सहकार्य लाभले होते मित्रांनो. जायकवाडी धरणास जपान या देशाचे सहकार्य लाभले होते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, कोराडी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोराडी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? कोराडी औष्णिक विद्युत केंद्र नागपूर या ठिकाणी आहे मित्रांनो. कुठे आहे मित्रांनो कोराडी औष्णिक विद्युत केंद्र? नागपूर या ठिकाणी आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, नाशिक शहरास कोणत्या धरणाचे पाणी पुरवले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, नाशिक शहरास कोणत्या धरणाचे पाणी पुरवले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो गंगापूर धरण या धरणाचे पाणी नाशिक शहरास पुरवले जाते मित्रांनो. तसेच भारतातील पहिले मातीचे धरण कोणते आहे मित्रांनो? तर असा प्रश्न सुद्धा आपल्याला विचारला जातो. तर गंगापूर हे धरण भारतातील पहिले मातीचे धरण आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण येते मित्रांनो. तसेच याला सागरमाथा या नावाने सुद्धा ओळखले जाते मित्रांनो. काय? सागरमाथा या नावाने सुद्धा माथेरान या ठिकाणाला ओळखले जाते. तर कोणत्या ठिकाणी आहे? रायगड या जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, पुढील प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्रातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो वनकुसडे. कुठे आहे मित्रांनो? वनकुसडे इथे सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प आहे मित्रांनो. तर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? सातारा या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो. कुठे? सातारा या जिल्ह्यामध्ये वनकुसडे हे ठिकाण येते मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प वनकुसडे सातारा या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, 34 क्रमांकाचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यात सर्वाधिक पाऊस कोणत्या महिन्यामध्ये पडतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यामध्ये सर्वाधिक पाऊस कोणत्या महिन्यामध्ये पडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो जुलै महिन्यामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडतो मित्रांनो. तर सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो हा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जातो. तर याचे उत्तर आहे मित्रांनो आंबोली हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, राज्यात कोणत्या वाऱ्यापासून पाऊस पडतो?
महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, राज्यात कोणत्या वाऱ्यापासून पाऊस पडतो? तर नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून राज्यामध्ये पाऊस पडतो मित्रांनो. काय उत्तर याचे? नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून आपल्याला वाऱ्यापासून पाणी पडते मित्रांनो. कुठे? महाराष्ट्र राज्यामध्ये नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 36, एप्रिल मे महिन्यात राज्यात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, आंबेसरी प्रकारचा पाऊस एप्रिल मे महिन्यात पडतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, राज्यात सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? हा सुद्धा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर सर्वात जास्त पाऊस आंबोली कुठे पडतो मित्रांनो? सर्वात जास्त पाऊस आंबोली या ठिकाणी पडतो मित्रांनो. सर्वात जास्त पाऊस राज्यामध्ये आंबोली या ठिकाणी पडतो. तर आंबोली हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आंबोली हे ठिकाण आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून कोणता भाग ओळखला जातो? काय मित्रांनो? पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून कोणता भाग ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सह्याद्रीच्या पूर्वेकडील भाग पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. काय मित्रांनो? सह्याद्रीच्या पूर्वेकडील भाग पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, जांभी मृदा कोणत्या ठिकाणी आढळते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला हमखास विचारला जातो. जांभी मृदा कोणत्या ठिकाणी आढळते? तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जांभी मृदा आढळते मित्रांनो. कोणत्या ठिकाणी? सिंधुदुर्ग व रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जांभी मृदा आढळते मित्रांनो. तसेच कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा जांभ्या प्रकारची मृदा आढळते मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, निफाड व लासलगाव या ठिकाणी कोणते पीक घेतले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो पिकावरील. निफाड व लासलगाव या ठिकाणी कोणते पीक घेतले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कांदा व लसूण हे दोन पीक निफाड व लासलगाव या ठिकाणी घेतले जाते मित्रांनो. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 41, चांदोली हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, चांदोली हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सांगली. सांगली या जिल्ह्यामध्ये चांदोली हे राष्ट्रीय उद्यान येते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, राज्यामध्ये पहिली ST कोणत्या महामार्गावर धावली? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यामध्ये पहिली ST कोणत्या महामार्गावर धावली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, अहमदनगर पुणे या महामार्गावर राज्यातील पहिली ST धावलेली आहे मित्रांनो. कुठे? अहमदनगर पुणे या मार्गावर राज्यातील पहिली ST धावली आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, सोलापूर हैदराबाद यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता? काय मित्रांनो? सोलापूर हैदराबाद यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता?
या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, नॅशनल हायवे 9 हे सोलापूर व हैदराबाद यांना जोडणारा महामार्ग आहे मित्रांनो. कोणता? नॅशनल हायवे 9 क्रमांकाचा सोलापूर व हैदराबाद यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, खंबाटकी घाट कोणत्या दोन मार्गांना जोडतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, घाटावर एक प्रश्न हमखास विचारला जातो. खंबाटकी घाट कोणत्या दोन मार्गांना जोडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पुणे सातारा या दोन ठिकाणांना खंबाटकी घाट जोडतो मित्रांनो. कोणत्या ठिकाणांना? पुणे सातारा या ठिकाणांना खंबाटकी घाट जोडतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, कोल्हापूर सावंतवाडी यांना जोडणारा घाट कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोल्हापूर सावंतवाडी यांना जोडणारा घाट कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो, आंबोली घाट कोल्हापूर व सावंतवाडी यांना जोडतो मित्रांनो. कोल्हापूर सावंतवाडी यांना आंबोली हे घाट जोडते मित्रांनो. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, कोल्हापूर ते गोंदिया या दरम्यान कोणती एक्सप्रेस धावते? महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, रेल्वेवरील कोल्हापूर ते गोंदिया या दरम्यान कोणती एक्सप्रेस धावते? तर याचे नाव आहे मित्रांनो महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर ते गोंदिया या दरम्यान धावते मित्रांनो. कोणती? महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर ते गोंदिया यांच्या दरम्यान धावते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, राज्याला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्याला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, 720 किलोमीटर लांबीचा राज्याला समुद्रकिनारा लाभला आहे. तसेच मित्रांनो, परीक्षेला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर सर्वाधिक समुद्रकिनारा रत्नागिरी या जिल्ह्याला लाभलेला आहे. तर किती किलोमीटरचा? 237 किलोमीटरचा समुद्रकिनारा रत्नागिरी या जिल्ह्याला लाभलेला मित्रांनो. कोणत्या? रत्नागिरी. रत्नागिरी या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 48, महाराष्ट्र राज्याला एकूण किती राज्यांची सीमा लागलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याला एकूण किती राज्यांची सीमा लागलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो, 6 राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला लागलेली आहे मित्रांनो. तर कोणकोणत्या मित्रांनो? गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा या 6 राज्यांची सीमा महाराष्ट्र या राज्याला लागलेली आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, देशातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक करणारे बंदर कोणते आहे मित्रांनो? हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. कोणते? देशातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक करणारे बंदर कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो, नावाशेवा हे बंदर देशातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक बंदर आहे मित्रांनो. कोणता? नावाशेवा हा बंदर देशातील सर्वात मोठा कंटेनर वाहतूक आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे मित्रांनो? महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे मित्रांनो. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बहिणाबाई चौधरी. बहिणाबाई चौधरी यांचे नाव उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला देण्यात आले आहे मित्रांनो. कोणते नाव? बहिणाबाई चौधरी हे नाव उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला देण्यात आले आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण भूगोलवरील अति महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.